हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my kitchen. आज किचनमध्ये मस्त बनवते चमचमीत असं मसालेदार मटण. आणि मटण म्हटलं तर तुम्ही मटणप्रेमी असाल तर पटकन ही व्हिडिओ सेव्ह करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारे मटणची रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर सगळ्यात आधी जर सबस्क्राईब करा. तर मी आज बनवलं होतं मसालेदार मटण. तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे स्वच्छ धुवून घेतलेलं हे मटण आहे. एक किलो मटण घेतलेलं आहे अंदाजे चार ते पाच लोकांसाठी. तर इथं स्वच्छ मटण धुवून घेतलेलं आहे आणि हे पीस जे आहेत ना तुम्ही बघाल एकदम असे मऊ आणि लुसलुशीत आहेत एकदम. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दोन ते तीन चमचे मोठे मी दही टाकलं आधी, आलं लसूण पेस्ट एक चमचा, इथे मी मटण मसाला टाकते. आता मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते ॲड करा. इथे मी लाल मिरची टाकली. आता ही मिरची पावडर जी आहे ना माझी थोडीशी तिखट आहे, त्याच्यामुळे मी एकच चमचा टाकली आहे. जर तुमची तिखट नसेल तर तुम्ही थोडीशी क अजून वाढवू शकता. सो इथे मटण मसाला टाकला, लाल मिरची, हळद, दही लावलं, आलं लसूण आणि त्याचबरोबर गोडा मसाला आणि गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. तर हे असं छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. दहा ते दहा मिनटं पण नाही, अगदी पाच मिनटं तुम्ही ठेवा. आता मी हा जो मसाला टाकलेला आहे तर सुक्कं मटण करण्यासाठी हा मसाला मला मिळाला होता बाजारामध्ये. तर तुम्हालासुद्धा हा मिळाला तर नक्की तुम्ही कोल्हापुरी हा सुक्का मसाला आहे तो तुम्ही नक्की ट्राय करा, मटण सुक्का मसाला. तर तो मी ह्याच्यामध्ये अख्खा मसाला टाकलेला आहे. तो अर्धा किलोच्या अंदाजे होता, तर तो मी अर् पूर्ण पॅकेट टाकलेला आहे. तर हे मटण मटणला असं छानसं सगळीकडून मॅरिनेट झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर लास्टला आपल्याला याच्यामध्ये छान लिंबू, अर्धा लिंबू आपल्याला मस्त पिळून हे आपण एक पाच मिनटंच ठेवणार आहोत, कारण दहा मिनटात होणारी रेसिपी आहे. पाच मिनटं मॅरिनेट करायला आणि पाच मिनटं कुक व्हायला. तर बघू शकता पाच मिनटं आपण आता हे छान मस्त बंद करून ठेवूया, झाकण हे करून ठेवूया. इकडे मी मसाले घेतलेले आहेत. कांदा म कांदा छान मस्त भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहे, टोमॅटो, आलं लसूण आणि इकडे तुम्ही बघाल धने जिरे, म्हणजे जे काय तुमच्याकडं गरम मसाले असतील ते भाजून घेतलेले आहेत आणि लवंग, दालचिनी, सो हे मी भाजून घेतलं होतं. तर चला सगळ्यात आधी रेसिपीला सुरुवात करूया. वेळ न घालवता दहा मिनिटात ही रेसिपी बनवायची आहे. मग मी कुकरलाच बनवणार आहे. तर कुकरमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मी कांदा मसाला टाकलेला आहे, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद. आता तुम्ही बघाल प्रमाण मी खूप कमी घेतलेलं आहे, याचं कारण कारण आपण मॅरिनेट करताना सुद्धा हे मसाले वापरलेले आहेत आणि आपण जे हे वाटण केलेलं आहे तुम्ही बघितलं वाटण, सुक्कं खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि आपले जे गरम मसाले ह्याचंही छानसं वाटण केलेलं आहे. ते वाटण मी एक मोठा चमचा हा मी वाटण टाकलेलं आहे. आता हे छान त्याला ना तेल सुटेपर्यंत मस्त आपण हे जे वाटण आहे ना त्याला भाजून घेणार आहोत. तेल सुटलं की लगेच आपण जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पाणी कुठल्याही प्रकारचं टाकायचं नाही, कारण आता त्याच्यामध्ये आपण दही आणि जे लिंबू टाकलं होतं त्याच्यामुळे त्याला पाणी सुटणार आहे. तर मग पाणी न टाकता आपलं ज्या ग्रेव्हीमध्येच हा मसाला शिजून द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मटण शिजून द्यायचं आहे. तर बघू शकता इथे पाणी सुटलेलं आहे.
त्या मस म्हणजे मटणला. तर आता अजून सुटेल. सो आता पाच मिनटं असं छान परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आधी आपण मीठ टाकलं होतं, तुम्ही पाहिलंच. आता पुन्हा मी टाकलं कारण मसाला ॲड झालेला आहे. तर आता थोडंसं पुन्हा लिंबू टाकते कारण पाणी कुठल्याही प्रकारचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं लिंबू टाकून पाणी अजून सुटेल की जेणेकरून तीन ते चार आपल्या शिट्ट्या होतील. मटणाला तीन ते चार शिट्ट्या तुम्ही नेहमी घ्या तरच ते मटण छान शिजतं. सो आता इकडे शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मटण इतकं सुंदर झालेलं आहे आणि चवीला तर इतकं भारी झालं, मला आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे कारण इतकं सुंदर हे झालेलं मटण होतं. तुम्ही जर मटणप्रेमी असाल तर नक्की या प्रकारे मटण करून बघा, खूप भारी होतं. दहा मिनिटात जे पाहुणे आहेत त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही हे दहा मिनिटात असं मटण करू शकता. पाच मिनिटं फक्त मॅरिनेट करायला आणि पाच मिनिटं कुकरच्या शिट्ट्या व्हायला, तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता गार्निशिंगसाठी मी हळ कोथिंबीर सॉरी हळदमध्ये कोथिंबीर टाकली, लिंबू ठेवला आणि मस्त आपलं चमचमीत असं मसालेदार मटण तयार झालं आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर.